नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ श्री Bavtis Pedikar ह्यांच्या सौजन्याने तयार केला आहे. त्यांनी भरपूर मेहनत घेऊन विविध माध्यमातून ही सर्व माहिती गोळा केली आहे. ती माहिती फोनवर टाईप करून व्हॉट्सॲपवर त्यांच्या ग्रुपवर पाठवीत असतात. ती सर्व माहिती एका ठिकाणी गोळा करण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. ह्या प्रवासात त्यांना खूप लोकांची मदत, प्रोत्साहन, सहकार्य लाभले आणि लाभत आहे. त्या सर्वांचे मनःपूर्वक आभार. त्यांना लहानपणापासून वाचन व लिखाणाची खूप आवड आहे. लिखाण शैली, शब्द मांडणी त्यांची आहे. ते कुणी मोठे इतिहासकार किंवा साहित्यिक नाहीत. त्यांची भाषा शैली साधी, सरळ आणि सोपी आहे. काही माहिती चूक वाटल्यास, कुणाला आवडत नसल्यास, काही आक्षेप असल्यास जरूर कळवा. कुणालाही दुखावण्याचा इथे आमचा उद्देश नाही. आभारी.
25 नोव्हेंबर 2024. हार्दिक अभिनंदन. बोळिंज सेंटरपासून बोळिंज ख्रिस्त राजा चर्च आणि आता चर्चच्या रौप्य महोत्सवी वर्षापर्यंतच्या गेल्या 35 वर्षाच्या वाटचालीत ज्या व्यक्तीचे महत्त्वाचे योगदान आहे त्या म्हणजे श्रीमती अनुबाय लुईस लोपिस, जापके. विन्स्टन चर्चिलचे एक सुवचन आहे, ते म्हणतात, तुम्हाला जे मिळते त्यावर तुमचा उदरनिर्वाह होऊ शकतो, पण तुम्ही जे देता त्यामुळे एकूण जीवन सुफल होते. बायबलमध्ये विधवेच्या दानाचा महिमा सांगितला आहे. लोक दानपेटीत मोठमोठ्या रकमा टाकत होते. येशू हे सर्व पाहत होता. त्यावेळी एका विधवेने तिच्या दिवसाची संपूर्ण कमाई दानपेटीत टाकली. येशू ते पाहून शिष्यांना म्हणाला, या सर्वपेक्षा या गरीब विधवेने जास्त टाकले आहे, कारण बाकीच्यांनी आपल्या संपन्नतेतून टाकले, पण त्या बाईने आपली सगळीच कमाई टाकली. अनुबाई लोपिस यांचे जीवन तसेच आहे. आज बोळिंज येथे जे चर्च दिसते त्या चर्चसाठी अनुबाईने आपल्या हिश्श्याची जमीन सर्वप्रथम चर्चसाठी देऊन टाकली. बोळिंज जापके परिसर पूर्वी Nandakhal चर्चमध्ये संलग्न होता. त्यापूर्वी उमराळे, नानभाट, विरार, राजोडी हे भागही Nandakhal चर्चमध्ये समाविष्ट होते. परंतु त्या प्रत्येक ठिकाणी स्वतंत्र चर्च निर्माण झाले, मात्र बोळिंजमध्ये व्हायचं होतं. मोन्सिनेयर वाज, फादर मिस्किटा, मोन्सिनेयर तवारिस असे अनेक धर्मगुरू बोळिंज जापके येथे जाये करायचे. तेथील लोकांच्या अडचणी त्यांना समजायच्या. ते तेथील लोकांसाठी कधी क्रुसाजवळ, कधी मरीबाई, नन्नावा, पिके लुद्रिक यांच्यासारख्यांच्या ओटीवर मिसा अर्पण करायचे. तेथील लोकांसाठी चर्च व्हावं असं त्यांनाही वाटायचं.
बोळिंज जापके परिसरात ब्यापैकी जमीन असणारेही खूप होते, परंतु जमिनीचा प्रश्न सुटत नव्हता. दान द्यायला कोणी पुढे येत नव्हत. अशावेळी बोळिंज नानभाट रोडवर अनुबाईने आपली जमीन देण्याची तयारी दाखवली. अनुबाई बरोबर मेंडिस कुटुंबीय, लोपिस, परेरा व मिनेज कुटुंबियांची जी जमीन होती तीही त्या लोकांनी चर्चसाठी देऊन टाकली. 10 एप्रिल 1977 रोजी ईस्टरच्या दिवशी बोलिंज सेंटरची पायाभरणी झाली. आज त्या जागेवर सुंदर चर्च उभे आहे. अनुबाई तेव्हापासून देतच आहे. बोळिंज चर्च म्हणजे त्यांचे दुसरे घरच आहे. त्या सेक्रेस्टियन म्हणजेच मेरनीचे काम करत आहेत. त्या चर्चची सफाई करतात, मिसाविधीसाठी लागणारी सर्व तयारी करतात, पहाटे उठून चर्चची घंटा वाजवतात, धर्मगुरू जे सांगतील ती कामे ती करतात, चर्चच्या बांधकामावर लक्ष ठेवणे, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवणे, गावात सुवार्ताचे वितरण करणे, प्रशिक्षण शिबिराला जाणे, स्त्रियांच्या संघटनेत काम करणे, त्यांना जशी सेवा देता येईल त्या तशी त्या आजपर्यंत देत आहेत. अनुबाई लोपिस यांचे माहेर उमराळे मराडी. त्यांचा जन्म 22 ऑगस्ट 1938चा. 9 फेब्रुवारी 1955 रोजी त्यांचा विवाह होऊन त्या जापके गावात आल्या. त्यांचे पती लुईस डॉमिनिक लोपिस. थोडीशी शेती जमीन होती. आपल्या शेतीवाडीच्या जमिनीत श्रम करून त्यांचा उदरनिर्वाह चालला होता. आपला संसार फुलावा बहरावा असे सगळ्याच दाम्पत्यांना वाटते, पण अनुबाईच्या बाबतीत देवाला ते मान्य नव्हतं. पती लुईस यांचे वयाच्या 43व्या वर्षी 1977 मध्ये अकाली निधन झाले. अनुबाईची इच्छा अपूर्ण राहिली. देवाने तिच्यासाठी संपूर्ण चर्च दिले. तेव्हापासून तिने बोळिंजच्या चर्चच्या कामासाठी स्वतःला वाहून घेतले. बोळिंज चर्चचा इतिहास लिहिला तर अनुबाईंना वगळून चालणार नाही. Monsignor Vaz, Father Joseph Mesquita, Monsignor Tavares, Father Simon Borges, Father Raphael Muntode, Father Peter Almeida, Father Peter D'Mello, Father Milton Miranda, Father Napoleon Gonsalves, Father Dom Alves, Father Johnny D'Silva, Father Ignatius Tuscano, Father Edwin Colaco, Father Baptist Lopes, Father John Fergoz, Father Valentine Pavkar अशा अनेक फादरांना त्यांनी मायेची ममता दिली आहे. 1 जून 2001 पासून बोळिंज धर्मग्राम स्वतंत्र झाला. फादर पावकर हे पहिले प्रमुख धर्मगुरू झाले. त्यानंतर Father Austin Almeida, Father Michael Correa आणि फादर गॉडफ्री रेमेडियुस या सर्वांच्या काळात त्यांना अनुबाईने जवळपास 45 वर्षे आपली सेवा दिली. आता आपले फादर विकेश कोरिया हे प्रमुख धर्मगुरू म्हणून आले आहेत.
23 ऑगस्ट 2014 रोजी वयाची 75 पूर्ण केल्यावर त्यांनी सेवानिवृत्ती घेतली आहे. माणूस किती जगला यापेक्षा तो कसा जगला याला अर्थ आहे आणि कसा जगला याचे उत्तम उदाहरण म्हणजेच अनुबाई लोपिस. अनुबाई श्रीमंत नाहीत, फार मोठी इस्टेट त्यांच्याकडे नाही, त्यांनी फार मोठ्या देणग्या बदिल्या नाहीत, पण जे काही आपल्याला देण्यासारखं आहे ते त्यांनी दिले. रामाचा सेतू बांधताना वानर सेना मोठमोठी खडक दगड धोंडे लाकडे समुद्रात टाकत होती. खारुताईने विचार केला आपणही काहीतरी करावे, तिची ताकद किती, पण तिने उचलला खारीचा वाटा. तो पूल तयार झाल्यावर खारुताईला किती आनंद झाला असेल, ती मनात सुखावली असेल, स्वतःशी म्हणाली असेल या सेतूमध्ये माझाही वाटा आहे. आज अनुबाईलाही तसेच वाटत असेल. बोळिंज चर्च पाहून देणगी लहान मोठी हा प्रश्न नाही, अंतःकरणपूर्वक देणे हे महत्वाचे. देण्याची दानत महत्वाची, म्हणूनच विंदा करंदीकर म्हणून गेले आहेत, देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, देता देता घेणाराने देणाराचे हात घ्यावे, घेणाराने देणाराचे हात घेतले की आणखीन एक दाता तयार होतो व समाजाची कामे मार्गी लागतात. अनुबाय आता 86 वर्षाच्या झाल्या आहेत. त्यांना चांगले आरोग्य मिळावे म्हणून आपण त्यांच्यासाठी खास प्रार्थना करूया. Bavtis Pedikar, Nandakhal, Vasai.